वादग्रस्त विधान केलेलं आहे.
आणि ते म्हणतात की ठाकरेंचं राजकारण मुंबई महानगरपालिकेनंतर संपून जाईल.
जितेंद्र
माझं अगदी स्पष्ट मत आहे की निशिकांत दुबेंनी अशा प्रकारची वक्तव्य करू नयेत. या संदर्भात इथली परिस्थिती हँडल करण्याकरता आम्ही सक्षम आहोत. इथला मराठी माणूसही सुरक्षित आहे, इथला नॉन मराठी सुरक्षित आहे, सगळे एकमेकासोबत योग्य प्रकारे नांदतायत. महाराष्ट्रामध्ये मराठी आणि गैर मराठी असा कुठलाही वाद नाही आहे. काही लोक वाद निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत, त्यांना मराठी लोक आणि अमराठी लोक दोघंही निवडणुकीत त्यांची जागा दाखवतील. त्यामुळे माझा सल्ला दुबेजींना असा असेल की या विषयामध्ये त्यांनी कुठलंही वक्तव्य करू नये.
सीएम साहब, jitendra awhad जिस तरीके से अभी भी उन्होंने एक वक्तव्य दिया कि सनातन अलग है, सनातन के लोग आतंकवादी हो सकते हैं, भगवा के लोग नहीं, ये जो शब्द है इसको कैसे कंटेक्स्ट में देख रहे हैं?
देखिए, पहली बात तो यह है कि jitendra awhad जी को न सनातन के बारे में कुछ पता है, न hindutva के बारे में कुछ पता है और उनको किसी बारे में कुछ पता नहीं है. वो केवल वोट की राजनीति करते रहते हैं और इस प्रकार की बयानबाजी करते रहते हैं. इस प्रकार की उनकी बयानबाजी को मैंने जवाब देना ये मैं मेरे लेवल का नहीं समझता.
सर, एकीकडे
Sir, Ladki Bahin Yojana मध्ये ज्या पद्धतीचा लाभ काही भावांनी घेतलेला आहे, त्यांना नोटिसा देखील बजावून ती कारवाई होणं अपेक्षित आहे. सर, कधीपर्यंत ही कारवाई अपेक्षित आहे आणि किती साधारण पैसे
सुरू झालेली आहे.
एकीकडे जितेंद्र सुरू आहे, दुसरीकडे raj thackeray असं म्हणणं आहे का मुंबई महानगरपालिकेवरती आपली सत्ता आहे.
त्यांच्याकडून घेणार?
प्रत्येकालाच हे म्हणण्याचा अधिकार आहे. म्हणजे राज ठाकरेच काय, आता मुंबईमधली जी काही छोट्यातली छोटी पार्टी आहे ती हे म्हणू शकते किंवा आमचे athawale साहेब देखील म्हणतात. अर्थात ते आमच्यासोबत आहेत, पण ते जर वेगळे लढले असते तर त्यांनी हाच क्लेम केला असता की आमचा झेंडा लागणार आहे. आता आमच्यासोबत त्यांचा झेंडा लागणारच आहे athawale साहेबांचा. त्यामुळे मला असं वाटतं की जो